आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
ॲटलस पतंग हा जगातील सर्वात मोठ्या पतंगांपैकी एक पतंग आज शिराळा येथील स्टँड नजीक आढळून आला. अतिशय दुर्मिळ असा हा पतंग समजला जातो. शिराळा येथील स्टँड नजीक असलेल्या सभापती निवासालगत हा पतंग बसला होता. याचे वेगळेपण व मोठा आकार पाहून मोठी गर्दी झाली होती, त्यामुळे तो काही वेळाने निघून गेला. याचे विशाल पंख मानवी हातांपेक्षा जास्त रुंद असतात. संपूर्ण आशियातील उष्णकटिबंधीय आणि जंगली अधिवासांमध्ये आढळणाऱ्या या ॲटलस पतंगाचे लाल तपकिरी पंख असतात आणि त्रिकोणी नमुने काळ्या रंगात रेखाटलेले असतात. या विलक्षण पतंगात खाण्याची क्षमता देखील नसते आणि त्याचे आयुष्य आश्चर्यकारकपणे कमी असते. याला ॲटलस मोथ म्हणून ओळखले जाते. ॲटलस पतंग हे आशियातील जंगलात आढळणारे एक मोठे सॅटनिड पतंग आहे. या प्रजातीचे वर्णन कार्ल लिनियस यांनी त्यांच्या सिस्टिमा नेचरच्या सतराशे अठ्ठावन्न दहाव्या आवृत्तीत केले होते. ॲटलास पतंग हा सर्वात मोठा लेपिडोप्टेरन्सपैकी एक आहे, ज्याचा पंख चोवीस सेंटीमीटरपर्यंत असतो आणि पंखाचा पृष्ठभाग सुमारे एकशे साठ सेंटीमीटर असतो. बहुतेक रेशमी पतंगाप्रमाणे मादी नरांपेक्षा लक्षणीयरीत्या मोठ्या आणि जड असतात, तर नरांना विस्तृत अँटेना असतात. ॲटलस पतंग अन्य वनस्पतींच्या पानाच्या खालच्या बाजूला दोन पॉईंट पाच मिलीमीटर व्यासाची गोलाकार अंडी घालतात. साधारण दोन आठवड्यानंतर धुळीने माखलेले हिरवे सुरवंट उबवतात आणि त्यांच्या अंडाचे कवच खातात. सुरवंटाची लांबी अकरा पॉईंट पाच सेंटीमीटर आणि जाडी दोन पॉईंट पाच सेंटीमीटरपर्यंत वाढू शकते. त्यांच्या पाठीमागे पांढरे मेणासारखे मांसल मणके असतात, जे नंतरच्या काळात अधिक ठळक होतात. पोटाच्या शेवटच्या भागावर प्रोलेक्सच्या बाजूला नारंगी रिंगने वेढलेला एक मोठा हिरवा डाग असतो. सुमारे अकरा पॉईंट पाच सेंटीमीटर लांबी गाठल्यानंतर सुरवंट प्युपेट करतात. ते सुवासिक पानांनी विणलेला सात ते आठ सेंटीमीटर लांबीचा कागदी कोकून फिरवतात आणि रेशमाच्या स्ट्रँडचा वापर करून डहाळीला जोडतात. प्रौढ पतंग सुमारे चार आठवड्यांनी पर्यावरणीय घटकांवर अवलंबून कोकूनमधून बाहेर पडतात. नर ॲटलस मॉथ इमेगोच्या डोक्याचा तपशील मोठा पंखासारखा अँटेना दर्शवतो. प्रौढ ॲटलस पतंग कमकुवत, अस्थिर उडणारे असतात. ऊर्जा वाचवण्यासाठी पतंग दिवसा विश्रांती घेतात आणि रात्री उडतात. त्यांच्याकडे पूर्णपणे तयार झालेले मुखभाग नसल्यामुळे खाऊ शकत नाहीत. अळ्या अवस्थेत जमा झालेल्या चरबीच्या साठ्यावर पूर्णपणे टिकून राहतात. परिणामी ते फक्त काही दिवस जगतात, ज्या दरम्यान त्यांचा एकमेव उद्देश जोडीदार शोधणे आहे. प्रौढ वर्षभर पंखांवर आढळू शकतात, परंतु नोव्हेंबर ते जानेवारी दरम्यान ते जास्त प्रमाणात आढळतात.
जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी मादी पोटाच्या शेवटी असलेल्या ग्रंथीद्वारे फेरोमोन्स सोडतात. मादी टाकून दिलेल्या कोकूनजवळ राहतात. हवेचा प्रवाह त्यांच्या फेरोमोनला उत्तम प्रकारे वाहून नेतील अशा पर्चचा शोध घेतात. पुरुष हे फेरोमोन्स शोधू शकतात आणि त्यांच्या पंखाच्या अँटेनावर असलेल्या केमोरेप्टर्सचा वापर करून आणि त्यांच्या पंखाच्या अँटेनावर असलेल्या केमोरेप्टर्सचा वापर करून कित्येक किलोमीटर अंतरावर ते शोधू शकतात. पंखांच्या तुलनेत त्यांचे शरीर लहान असते. पंखांची वरची बाजू काळ्या, पांढऱ्या, गुलाबी आणि जांभळ्या रेषांच्या पॅटर्नसह लालसर तपकिरी असते. त्रिकोणी स्केललेस खिडक्या प्रत्येक चार पंखांवर काळ्या रंगात बांधलेल्या असतात. पंखांच्या खालच्या बाजू फिकट असतात. दोन्ही पुढच्या पंखांच्या टिपांमध्ये सापाच्या डोक्यासारखे दिसणारे प्रमुख विस्तार असतात. जेव्हा पतंगाला संभाव्य भक्षकांचा सामना करावा लागतो तेव्हा पंखांच्या हालचालीमुळे संभ्रम निर्माण होतो. प्रत्येक फ्लाईट मौल्यवान ऊर्जा घेते आणि त्यांच्या आधीच लहान आयुष्यापासून काही दिवस काढू शकते, कारण त्यांचं आयुष्य फक्त एक ते दोन आठवड्यांचे असते. ते शक्य तितक्या कमी उड्डाण करून ऊर्जा वाचवतात. मादी नर सोबत येण्याची आणि फलित होण्याची, अंडी घालण्याची आणि मरण्याची वाट पाहते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.